नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती नंदुरबार कापूस लोकल, आवक 2986 क्विंटलची, कमीत कमी दर 7969 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक 3800 क्विंटलची, कमीत कमी दर 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7800 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल, आवक 778 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 323 क्विंटलची, कमीत कमी दर 7950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8037 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8125 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 1077 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8150 रुपये क्विंटल. मौदा कापूस लोकल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 7760 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7960 रुपये क्विंटल. धारणी कापूस AKH 4 long staple, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6300 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 long staple, आवक 852 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7800 रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस S6 मध्यम स्टेपल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 7780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8100 रुपये क्विंटल. हातगाव तामसा कापूस हायब्रिड, आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड, आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक 2600 क्विंटलची, कमीत कमी दर 7720 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8310 रुपये क्विंटल.
उमरेड कापूस लोकल आवक 733 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक 520 क्विंटलची, कमीत कमी दर 7,897 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,979 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल आवक 521 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल आवक 2,225 क्विंटलची, कमीत कमी दर 8,090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,350 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,400 रुपये क्विंटल. नेर पळसपंत कापूस लोकल आवक 27 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7,800 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 7,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,900 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1,460 क्विंटलची, कमीत कमी दर 8,110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,345 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 5,500 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,300 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,200 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 167 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,025 रुपये क्विंटल. किल्ले धारूर कापूस मध्यम स्टेपल आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 7,929 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,959 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक 2,227 क्विंटलची, कमीत कमी दर 7,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,950 रुपये क्विंटल. तरी होते 12 जानेवारी 2026 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.